Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
पिंपरी चिंचवड महापालिकेचा उद्यान विभाग साकारणार हरित मतदान केंद्र उपक्रम. पुणे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांच्या संकल्पनेतून महानगरपालिकेच्या उद्यान विभागाने मतदारांच्या माध्यमातून पर्यावरणाचा संदेश देण्यासाठी हरित मतदान केंद्र उपक्रम राबवला आहे. अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उद्यान विभागाचे उपायुक्त रविकिरण घोडके यांच्या अधिपत्याखाली पिंपरी चिंचवड शहरातील PK international school Pimple Saudagar, NCRD Sterling school Bhosari, ज्ञान प्रबोधिनी शाळा निगडी, DY Patil junior college Shahunagar येथे असलेल्या लोकसभा मतदारसंघाच्या मतदान केंद्रावर संकल्पित चार हरित मतदान केंद्र साकारण्यात आले आहेत. या उपक्रमामध्ये नक्षत्र वाटिका, 142 आयुर्वेदिक वनस्पती, देशी वृक्षांच्या बीजांचे वाटप, मतदारांना प्रोत्साहनपूरक रोपांचे वाटप करण्यात येणार आहे. तसेच 2024-25 आर्थिक वर्षात हरित दूत स्वयंसेवक फळी निर्माण करून वृक्षारोपण कार्यक्रम देखील आयोजित करण्यात येणार आहे, अशी माहिती उपायुक्त श्री घोडके यांनी दिली आहे. हरित मतदान केंद्र उपक्रमात उद्यान अधिकारी प्रणव ढवळे व त्यांचे सर्व अधिकारी, कर्मचारी, माळी प्रशिक्षणार्थी यांचे सहकार्य लाभले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.